महिलांसाठी मोफत इलेक्ट्रिक स्कूटी योजना, एक क्रांतिकारक पाऊल. आजच्या आधुनिक युगात वाहतूक ही एक मोठी समस्या बनली आहे. विशेषतः महिलांसाठी सुरक्षित आणि परवडणाऱ्या प्रवासाची सोय करणे हे एक मोठे आव्हान आहे. इंधनाच्या वाढत्या किमतींमुळे सामान्य नागरिकांच्या खिशावर मोठा भार पडत आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने महिलांच्या सोयीसाठी आणि पर्यावरण संरक्षणासाठी एक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि अभिनव उपक्रम सुरू केला आहे, मोफत इलेक्ट्रिक स्कूटी वितरण योजना. इंधनाच्या वाढत्या किमती आणि नागरिकांवरील परिणाम. गेल्या काही वर्षांपासून इंधनाचे दर गगनाला भिडले आहेत. पेट्रोलचे दर शंभरी पार करून पुढे गेले आहेत, तर डिझेलचे दरही मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. या परिस्थितीमुळे मध्यमवर्गीय कुटुंबांवर मोठा आर्थिक भार पडत आहे. रोजच्या प्रवासासाठी स्कूटर किंवा मोटारसायकल वापरणे आता खूप महाग झाले आहे. महिलांसाठी ही एक गंभीर समस्या आहे. नोकरीसाठी, शिक्षणासाठी किंवा घरातील कामांसाठी त्यांना दररोज प्रवास करावा लागतो. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सर्वत्र उपलब्ध नसल्याने आणि सुरक्षिततेच्या कारणांमुळे महिलांना स्वतःचे वाहन वापरणे भाग पडते. या सर्व समस्यांवर मात करण्यासाठी शासनाने इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्याचा निर्णय घेतला आहे. इलेक्ट्रिक स्कूटी हा पर्यावरणपूरक आणि किफायतशीर पर्याय म्हणून समोर आला आहे. इलेक्ट्रिक वाहन प्रोत्साहन कार्यक्रम एफ एम योजना. केंद्र सरकारने राष्ट्रीय स्तरावर F M E M Faster Adoption and Manufacturing of Electric Vehicles योजना सुरू केली आहे. या कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट देशात इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वाहनांचा वापर वाढवणे आहे. याच मोठ्या उपक्रमाचा एक भाग म्हणून अनेक राज्य सरकारांनी स्थानिक पातळीवर महिलांसाठी विशेष योजना सुरू केल्या आहेत. या योजनांतर्गत निवडक महिलांना पूर्णपणे मोफत इलेक्ट्रिक स्कूटी दिल्या जातात. हा उपक्रम केवळ वाहन वितरणापुरता मर्यादित नसून महिला सक्षमीकरण, पर्यावरण संरक्षण आणि आर्थिक सुधारणा या सर्व घटकांचा त्यात समावेश आहे. योजनेची मूलभूत तत्त्वे आणि हेतू. या कल्याणकारी योजनेची अनेक महत्त्वाची उद्दिष्टे आहेत. सुरक्षित आणि सोयीस्कर प्रवास. महिलांना सार्वजनिक वाहतुकीवर अवलंबून न राहता स्वतंत्रपणे फिरता यावे यासाठी सुरक्षित आणि सोयीस्कर प्रवासाची व्यवस्था करणे हे मुख्य लक्ष्य आहे. आर्थिक बचत. इलेक्ट्रिक स्कूटी वापरल्याने पेट्रोलचा खर्च पूर्णपणे वाचतो आणि केवळ विजेच्या बिलात थोडी वाढ होते. यामुळे दीर्घकाळात मोठी आर्थिक बचत होते. पर्यावरण संरक्षण. इलेक्ट्रिक वाहनांमधून कोणताही धूर निघत नाही, ज्यामुळे हवा स्वच्छ राहते आणि आरोग्यावर चांगला परिणाम होतो. प्रदूषण कमी करणे हे एक महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. महिला स्वावलंबन. स्वतःचे वाहन असल्याने महिलांना कोणत्याही प्रवासासाठी इतरांवर अवलंबून राहावे लागत नाही, ज्यामुळे त्यांच्यामध्ये स्वावलंबनाची भावना निर्माण होते. वाहतूक कोंडी कमी. अधिक लोकांनी इलेक्ट्रिक स्कूटी वापरल्यास रस्त्यावरील गर्दी कमी होऊन शहरी भागातील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल. इलेक्ट्रिक स्कूटीची वैशिष्ट्ये आणि तांत्रिक माहिती. या योजनेत वितरित केल्या जाणाऱ्या इलेक्ट्रिक स्कूट्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असतात. त्यात उच्च गुणवत्तेची लिथियम आयन बॅटरी बसवली जाते, जी दीर्घकाळ टिकते. बॅटरी क्षमता. बॅटरीची क्षमता सामान्यतः दोन ते तीन किलोवॅट तासांची के डब्ल्यू एच असते. प्रवासाची मर्यादा. एकदा पूर्ण चार्ज केल्यावर या स्कूट्या ऐंशी ते एकशे वीस किलोमीटर अंतर सहज पार करू शकतात, जे दैनंदिन प्रवासासाठी पुरेसे आहे. चार्जिंग.
चार्जिंगसाठी सामान्य घरगुती विजेचा वापर करता येतो. स्कूटीबरोबर विशेष चार्जर दिला जातो, जो घरातील सामान्य प्लगमध्ये लावता येतो. पूर्ण चार्ज होण्यासाठी चार ते सहा तास लागतात. गती. स्कूटीची गती सामान्यतः साठ ते ऐंशी किमी प्रति तास असते, जी शहरी प्रवासासाठी योग्य आहे. आधुनिक सुविधा. यामध्ये डिजिटल मीटर, एलईडी दिवे, मोबाईल चार्जिंग पॉइंट आणि पार्किंग ब्रेक यांसारख्या आधुनिक सुविधा असतात. देखभाल. देखभालीच्या बाबतीत इलेक्ट्रिक स्कूटी अत्यंत सोपी आहे. त्यात इंजिन ऑइल, स्पार्क प्लग किंवा एअर फिल्टर यांसारख्या गोष्टी नसल्याने देखभालीचा खर्च नगण्य असतो. पात्रता निकष आणि आवश्यक अटी. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. रहिवासी. अर्जदार हा संबंधित राज्याचा, महाराष्ट्राचा रहिवासी असावा. लिंग. बहुतेक ठिकाणी केवळ महिलांना या योजनेचा लाभ मिळतो. काही राज्यांमध्ये ट्रान्सजेंडर व्यक्तींनाही यात समाविष्ट केले जाते. आर्थिक स्थिती. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न निर्दिष्ट मर्यादेपेक्षा कमी असावे. सामान्यतः हे उत्पन्न दोन पूर्णांक पाच दशांश लाख ते पाच लाख रुपयांच्या दरम्यान ठेवले जाते. शैक्षणिक पात्रता. काही योजनांमध्ये किमान बारावी उत्तीर्ण महिलांना प्राधान्य दिले जाते, तर काही ठिकाणी पदवीधर महिलांसाठी वेगळा निकष असतो. वयोमर्यादा. वयोमर्यादा सामान्यतः अठरा ते चाळीस वर्षांच्या दरम्यान ठेवली जाते. यामध्ये विधवा, घटस्फोटित किंवा एकल महिलांना विशेष प्राधान्य दिले जाते. आवश्यक कागदपत्रे. अर्ज करताना खालील कागदपत्रे सोबत ठेवणे आवश्यक आहे. रहिवासी प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट, राज्याचे नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी. आधार कार्ड, ओळखीचा मुख्य पुरावा म्हणून. उत्पन्न प्रमाणपत्र, आर्थिक पात्रता दर्शविण्यासाठी तहसीलदार किंवा संबंधित अधिकाऱ्यांकडून मिळवावे लागते. शैक्षणिक प्रमाणपत्रे, शिक्षणाची पात्रता सिद्ध करण्यासाठी दहावी, बारावी किंवा पदवीची मार्कशीट. जाती प्रमाणपत्र, आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी लागू असल्यास. बँक खाते तपशील, अनुदान रक्कम जमा करण्यासाठी लागू असल्यास. अर्ज प्रक्रिया आणि निवड यंत्रणा. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सामान्यतः ऑनलाईन असते. एक. अधिकृत वेबसाईट भेट. अर्जदारांना संबंधित राज्य सरकारच्या, उदा. महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. दोन. अर्ज फॉर्म भरणे. वेबसाईटवर योजनेचा विभाग शोधून त्यातील अर्ज फॉर्म भरावा लागेल. सर्व माहिती अचूक भरणे अत्यावश्यक आहे, कारण चुकीची माहिती दिल्यास अर्ज रद्द होऊ शकतो. तीन. कागदपत्रे अपलोड. आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावी लागतील. फाईलचा आकार निर्दिष्ट मर्यादेत ठेवावा लागेल. चार. अर्ज जमा आणि पावती. अर्ज जमा केल्यानंतर एक पावती क्रमांक मिळतो. हा क्रमांक भविष्यातील संदर्भासाठी जतन करून ठेवावा. पाच. पडताळणी आणि निवड. सरकारी अधिकारी अर्जाची पडताळणी करतात. कागदपत्रे योग्य असल्यास अर्जदाराला सूचना दिली जाते. निवड झालेल्या अर्जदारांना स्कूटी देण्यासाठी बोलावले जाते. काही ठिकाणी लॉटरी सिस्टमद्वारे निवड केली जाते. योजनेचे सामाजिक आणि आर्थिक फायदे. या योजनेमुळे समाजाला अनेक फायदे होतात. महिलांच्या बाबतीत हे एक क्रांतिकारक पाऊल आहे. त्यांना आर्थिक स्वावलंबन मिळते आणि सामाजिक स्थान मजबूत होते. आरोग्य.
प्रदूषण कमी झाल्याने श्वसनसंबंधी आजार कमी होतात आणि शहरातील हवेची गुणवत्ता सुधारते. आर्थिक, इंधनावरील खर्च वाचल्याने महिन्याला दोन ते तीन हजार रुपयांची बचत होते. या पैशांचा वापर इतर आवश्यक गोष्टींसाठी करता येतो. शिक्षण, शिक्षण क्षेत्रातील मुलींना मोठा फायदा होतो. त्यांना कॉलेज किंवा नोकरीसाठी प्रवास करणे सोपे होते, ज्यामुळे शिक्षणाचे प्रमाण वाढू शकते. रोजगार, रोजगार क्षेत्रातील महिलांना देखील फायदा होतो. त्यांना वेळेवर कामावर पोहोचता येते आणि कामाची कार्यक्षमता वाढते. समस्या आणि आव्हाने, या योजनेच्या अंमलबजावणीत काही अडचणी येतात. मागणी आणि पुरवठा, मागणी पुरवठ्यापेक्षा जास्त असल्याने सर्व पात्र अर्जदारांना स्कूटी मिळत नाहीत. चार्जिंग सुविधा, चार्जिंगची सुविधा सर्वत्र उपलब्ध नसणे ही एक समस्या आहे, विशेषतः ग्रामीण भागात. तांत्रिक समस्या, बॅटरी खराब झाल्यास त्याची दुरुस्ती महाग असते. सर्व्हिस सेंटर दूर असल्यास अडचणी येतात. जागरूकतेची कमतरता, अनेक पात्र महिलांना या योजनेची माहिती नसते. समारोप, मोफत स्कूटी योजना ही महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. हा उपक्रम केवळ वाहन देण्यापुरता मर्यादित नसून तो एक सामाजिक क्रांती आहे. पर्यावरण संरक्षण, आर्थिक सुधारणा आणि सामाजिक न्याय या सर्व दृष्टिकोनातून ही योजना फायदेशीर आहे. पात्र महिलांनी या संधीचा लाभ घेऊन स्वतःच्या जीवनमानात सुधारणा करावी. सरकारच्या या पुढाकाराला पाठिंबा देऊन समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया.